ए सेवन न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी अनिस अहमद. आजचे ठळक बातम्या.
एकता युवा स्पोर्ट्स फाउंडेशन हिंगोली यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक दोन मे ते सोळा मे पर्यंत क्रीडा प्रशिक्षण शिबिर आयोजित केले होते. तर त्याचा आज रोजी समारोप सोहळा कळमनुरी विधानसभेचे लोकप्रिय आमदार संतोष बांगर यांच्या हस्ते झाला. यावेळी उपस्थिती म्हणून युवा सेना जिल्हाप्रमुख रामभाऊ कदम तसेच हिंगोली जिल्ह्याचे जिल्हा क्रीडा अधिकारी माननीय राजेश्वर मारावार साहेब, क्रीडा अधिकारी बोथीकर साहेब, क्रीडा अधिकारी कोंडेकर सर, राज्य क्रीडा मार्गदर्शक बुद्धिबळ निळकंठ श्रावण सर, क्रीडा कार्यालयाचे लिपिक खुने सर, छत्रपती पुरस्कार प्राप्त असलेले हिंगोली जिल्ह्याचे नामांकित बंकट यादव सर, ॲथलेटिक्स संघटनेचे सचिव गंगावणे सर व इतर सर्व मान्यवरांची या निरोप समारंभ कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली होती. यावेळी विद्यार्थ्यांना माननीय आमदार बा संतोष बांगर साहेब यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनी या शिबिरामधले पंधरा दिवस हे खूप छान वातावरणात घालवले. त्यात विद्यार्थ्यांना टूर व्हिजिटला सुद्धा नेण्यात आले. त्याचबरोबर एक पेड माँ के नाम हा उपक्रम हाती घेऊन मैदानावर झाडे झाडे लावण्यात आली. नैसर्गिक आहाराचे धडेसुद्धा विद्यार्थ्यांना देण्यात आले. स्वच्छता ही सेवा या कार्यक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांनी खेळाच्या मैदानावरच नव्हे तर हिंगोली जिल्ह्यातील प्रसिद्ध असलेले आठवे ज्योतिर्लिंग औंढा नागनाथ येथे सुद्धा स्वच्छता करून उन्हाळी जिल्हा प्रशिक्षण शिबिराचा नाव केले आहे. या सर्वांना मागे पाठीचा कणा म्हणून असलेले एकता स्पोर्ट्स फाउंडेशनचे सचिव गजानन आडे सर तथा एन I S मैदानी प्रशिक्षक यांचा सिंहाचा वाटा होता व त्यांच्यासोबत हा कॅम्प यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी एकता युवा स्पोर्ट्स फाउंडेशनचे सहकारी प्रकाश अडकिने, रहीम कुरेशी, शंकर पोघे, विशाल कदम, दीपाली आडे, समृद्धी कदम, बजरंग कदम, करण भिसे, लक्ष्मण राठोड, नागेश ढोकर, वंश ढोकणे या सर्व प्रशिक्षणा प्रशिक्षकांचे विशेष सहकार्य लाभले होते. ए सेवन न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.